जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जो राख से बने उसे बारूद कहते हैं. वो बारूद का नाम अनिल गोटे है. या ठिकाणी जमलेले माता बंधू भगिनींनो, पत्रकार बांधवांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कट्टर शिवसेनानो शिवसेनानो मित्रांनो, मी जास्त काही बोलणार नाही. मी तीन लोकांवरती बोलतो, अगदी कमी टाइम घेणार आहे. तुम्ही समजून घ्या ते तीन लोक कसे असतील. त्यांचं नाव घ्यायलाही मला ना या ठिकाणी लाज वाटते. ते एकाचा चेहरा पाहिला का, तो बेवड्या साला, त्याचं वाकड्या तोंडाचं तिथं बसतो सिगरेट फुकत. नंतर तो स्वतःला शिवसैनिक म्हणतो. मी चाळीस वर्ष या पक्षामध्ये काम केलं. मित्रांनो, आम्हाला अण्णासाहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण शिकवलं नाही, कारण की अण्णासाहेब नेहमी आम्हाला सांगतात की जातीचं राजकारण करायचं नाही. पण मित्रांनो, हा जो भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे तो काला जाम अनुप अग्रवाल, मित्रांनो, हा अतिशय जातीवादक आहे. याच्या मनामध्ये समाजाविषयी, खास करून मराठा समाजाविषयी, पाटील समाजाविषयी घाण चीड याच्या मनामध्ये आहे. मित्रांनो, याने परवा एका टीव्ही वाहिनीला मुलाखत दिली. हा आमच्या पाटील समाजाबद्दल, मनोज जरांगे साहेबांबद्दल, मराठा समाजाबद्दल अतिशय घाण खालच्या पातळीचा बोलला. मित्रांनो, मी हे माझ्या मनाचं झापत नाही. त्याने एका इलेक्ट्रिक मीडियाला ही त्याची मुलाखत दिली. मी तुम्हाला शॉर्टकट तीस सेकंदाची ती ऐकवतो. मित्रांनो, अतिशय घाण.
महाराष्ट्राची स्थिती पाहिली तर मनोज जरांगे पाटील हा विषय सध्या चर्चेमध्ये पाहायला मिळतोय.
आवाज वाढवा जरा.
यांच्या भूमिकामुळे आपल्या धुळे निवडणुकांमध्ये काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
मला वाटत नाही. जनतेला सर्व समजून जातात. तसंच इलेक्शन याला नाव दिलं गेलंय मतदान, आणि दान हा सर्वात श्रेष्ठ असतो, त्यालाही जात नाही.
नक्की.
परंतु हे जे राजकारणी आहे ना, अंग्रेज गये अवलाद छोडके गये.
मित्रांनो, काय बोलला या ठिकाणी ऐकलं का? त्या ताईने विचारलं याला, या भडव्याला, अनुप अग्रवालला, या भडव्या अनुप अग्रवालला त्या ताईने विचारलं, त्या अनुप अग्रवालला, काला जामला, की मनोज जरांगे साहेबांच्या भूमिकेकडे आपण कसं पाहाल? मित्रांनो, हा काय बोलला त्यामध्ये? अंग्रेज गये, उनकी औलाद यहाँ छोड़ के गए. अरे हरामखोर भडवा, तुला मराठी अंग्रेजाची अवलाद वाटते काय? हे पाटील तुला मरा अंग्रेजाची अवलाद वाटते काय? अरे, ज्या मराठ्यांनी हिंदवी स्वराज्य व्हावे यासाठी स्वतःचा जीव दिला, आपल्या गर्दना कापून घेतल्या आणि स्वराज्य निर्माण केलं. अशा तू मराठ्यांना आणि पाटलांना अंग्रजाची अवलाद म्हणतो. अनुप अग्रवाल, तुला तुला मी सांगतो, ही भूमी ही छत्रपती शिवाजी बापूजींनी देवपूरमध्ये त्या खवड्या हिरामन खवड्याला खूप धुतलं आणि त्यांनी आज उत्तर सभा म्हणून ठेवली होती. अरे खवड्या, मी तुला दोन हजार अठरा मध्ये फोन केला होता, विसरला का बेटा? तू त्याचं उत्तर मला दिलं नाही, तू बापूजींना उत्तर देतो काय? मित्रांनो, मी या ठिकाणी थांबतो. एक जाता जाता या ठिकाणी
खाली बस, खाली.
एक डायलॉग म्हणून जातो. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राग कहते हैं. जो राग से बने उसे बारूद कहते हैं. वो बारूद का नाम अनिल गोटे है. जय महाराष्ट्र मित्रांनो.